नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, career Making Guidance YouTube चॅनलमध्ये सर्वात रिसेंट बातमी तुम्हाला देण्यासाठी आलेलो आहे. CET सेलच्या MBBS BDSचा रिझल्ट कधी लागेल असा प्रकारचा सर्व प्रश्न आपल्यासमोर होता. त्याचं उत्तर आज notice number CET cell Maharashtra state counselling प्रोसेसमधून notice number 23 NEET UG 2025 साठी revised schedule of CAP round 3 MBBS BDS courses year 2025-26, म्हणजे 2025च्या नीट UGच्या CET सेलच्या तिसऱ्या कॅप राऊंडचं परत एकदा रिवाइज्ड शेड्यूल करण्यात आलेलं आहे. नोटीस नंबर 21 नुसार जे काही आपल्याला शेड्यूल किंवा वेळापत्रक दिलेलं होतं त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. कारण वेबसाईट MCCच्या वेबसाईटमध्ये ऑल इंडिया कोट्याच्या MBBS BDS साठीचं एक रिवाइज्ड शेड्यूल आलं होतं आणि त्यानुसार MCCच्या वेबसाईटवरती सुद्धा स्टेट काउन्सिलिंग प्रोसेस आणि ऑल इंडिया काउन्सिलिंग प्रोसेससाठीचे पिरियड देण्यात आलेले होते. त्यानुसार CET सेलने नोटीस नंबर 23 मध्ये आपल्या सर्वांना पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी MBBS BDS साठी चॉईस फिलिंग करायची आहे अशा चॉईस फिलिंगच नव्हे तर रजिस्ट्रेशनसाठी मुदत सुद्धा दिलेली आहे. आज 24 ऑक्टोबर 2025 MCCच्या वेबसाईटवरती जो काही शेड्यूलमध्ये बदल झालेला आहे त्याचा रिझल्ट लागलेला आहे काल आणि आजपासून 1 तारखेपर्यंत म्हणजेच राऊंड 3 मध्ये सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी रिपोर्टिंगसाठीची वेळ आहे. आज आपल्याला महाराष्ट्र CET sale मधून कॅप राऊंड 3 साठी MBBS BDS साठीचं रजिस्ट्रेशन पुन्हा एकदा ओपन झालेलं आहे आणि ते रजिस्ट्रेशन करण्यासाठी ज्या विद्यार्थ्यांनी पाठीमागे रजिस्ट्रेशन केलेलं नाही असे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतात. मध्ये कॅप राऊंड 3च्या अगोदर एक आत्ता जे चॉईस फिलिंग झालंय त्याच्या अगोदरचं जे चॉईस फिलिंग आहे त्याच्या अगोदर जे रजिस्ट्रेशन केलंय, ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांना सुद्धा रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. आजपर्यंत ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नव्हतं अशा विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन करण्यासाठीची मुदत उद्या 25 ऑक्टोबर 2025च्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करता येणार आहे. त्यानंतर publication of revised combined merit list म्हणजेच आपल्याला ह्या सर्वांची नवीन रजिस्ट्रेशन झालेल्या विद्यार्थ्यांची आणि पाठीमागे असलेल्यांची एक लिस्ट आपल्याला प्रोव्हाइड केली जाईल. बहुतेक 151 विद्यार्थ्यांचं जे आहे ते जे काही नाव आहेत ते वगळली जातील असं एक सर्वसाधारणपणे माझा प्राथमिक अंदाज आहे. 27 ऑक्टोबर 2025ला रिवाइज्ड एक मेरिट लिस्ट SML list येईल जी कॅप राऊंड 3 साठी असेल आणि online filling choice filling editing preference form of CAP round 3 candidates who have filled preferences CAP round 3 as per previous schedule can edit the preference during this period. म्हणजे 27 ऑक्टोबर पासून ते 28 ऑक्टोबरच्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आपल्याला ज्यांनी या आत्ताच्या कॅप राऊंड 3 मध्ये राऊंड 3 मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग दिलेली होती त्याच्यामध्ये सर्व चेंजेस करता येऊ शकते. त्याच्यामध्ये काही चॉईसेस बदल करता येतील, शेड्यूलमध्ये चेंज करता येऊ शकेल. त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी आपल्याला करता येणार आहे. रिवाइज्ड शेड्यूलनुसार आपल्याला 28 तारखेच्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत म्हणजेच 12 वाजेपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करता येणार आहे. आणि सिलेक्शन लिस्ट आपल्याला 30 ऑक्टोबरला लागेल आणि 31 ऑक्टोबरपासून ते 4 ऑक्टोबरच्या संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत 5 दिवस आपल्या सर्वांना <clears throat> सर्व प्रकारच्या ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि रिक्विजिट फी घेऊन आपल्याला कॉलेजवरती जाण्यासाठीची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना ज्यांनी चॉईस फिलिंग केलेली होती अशा विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा चॉईस फिलिंगसाठी संधी उपलब्ध झालेली आहे. आता खूप वेळा असं पण विचारलं जात आहे की आपल्याला मालती कॉलेज मूर्तिजापूर अकोलामध्ये असणारे जे कॉलेज आहे ते चॉईस फिलिंग येईल का, तर ह्याची सुद्धा चॉईस फिलिंग यामध्ये येऊ शकणार आहे. मात्र या नोटिफिकेशनमध्ये अशा प्रकारचं काही बोलण्यात आलेलं नाही. सर्व प्रकारचे नियम जे कॅप राऊंड 3 मध्ये असणार आहेत ते तुम्हाला लागू राहणार आहे. या राऊंडमध्ये जर आपल्याला एखादं कॉलेज मिळालं ते कॉलेज घेणं बंधनकारक आहे. नाही घेतलं तर प्रोसेसच्या बाहेर पडेल आणि घेतलं तरी सुद्धा प्रोसेसच्या बाहेर पडणार आहात. ज्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं होतं आणि त्यांना जर ह्या कॉलेजमध्ये तेच राहिलं तरी सुद्धा ते कॉलेज फायनल झालं, तुम्हाला सोडता येणार नाही, प्रोसेसच्या तुम्ही बाहेर पडाल, स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये भाग घेता येणार नाही. ज्या विद्यार्थ्यांना आजपर्यंत काहीच मिळालं नाही आणि ह्या राऊंडमध्ये पण काही मिळालं नाही असे विद्यार्थी फक्त स्ट्रे वेकन्सी राऊंड किंवा चौथ्या राऊंडमध्ये जाता येऊ शकणार आहेत. हे सर्व नियम आपल्याला या अगोदर मी तुम्हाला सांगितलेले आहेत, त्या पद्धतीनेच होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारची चॉईस फिलिंग करायची आहे अशा सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी एक ही सुवर्ण संधी आहे. ज्यांची हुकलेली होती लाईफमध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक जो टर्निंग पॉईंटवरती सर्वात शेवट अंतिम चॉईस फिलिंग सुद्धा आणि रजिस्ट्रेशन करण्याची संधी सुद्धा ज्या विद्यार्थ्यांनी आजपर्यंत रिपीट करण्याचा विचार केलेला होता परंतु आज आपल्याला चॉईस फिलिंग करण्यासाठी पुन्हा रजिस्ट्रेशन करवण्यासाठी संधी उपलब्ध झालेली आहे. ज्यांनी रिपीट करायचं आहे परंतु आता माझं मन लागेना, पुढं काही सांगता येत नाही, याच्यावरतीच काय मिळेल ते घ्यावं अशा वाटणाऱ्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करण्याची संधी उद्या 25 ऑक्टोबर 2025च्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंटची स्कॅन्ड कॉपी कलर्ड आणि फीज 1000 रुपये स्टेट काउन्सिलिंग प्रोसेससाठी आणि 5000 रुपये IQ कोट्यासाठी म्हणजेच दोन्हीची फीज भरून आपल्याला चॉईस फिलिंग सुद्धा करता येणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला एक लिस्ट पण येणार आहे, ती लिस्ट आपल्याला 27 तारखेला येईल आणि 27 तारखेच्या नंतर 28, 27 आणि 28 या 2 दिवसामध्ये आपल्याला चॉईस एडिट पण करता येणार, म्हणजे जे तुमचे चॉईसेस आहेत ते बदलता येणार आहेत. सर्व विद्यार्थी आणि पालकांना तुमच्या महत्त्वाच्या टप्प्यावरती आपण सांगण्याचा जो प्रयत्न केलेला आहे हा प्रयत्नाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद.